बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. नमस्कार मंडळी, नमस्कार. खरं तर महाराष्ट्र राज्य सहकारी patsanstha Parishadच्या वतीनं आज या ठिकाणी अशा सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. सहकार वर्षाच्या निमित्तानं आज या ठिकाणी आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत. सर्व सन्माननीय आदरणीय मान्यवर शेतभात फुलू लागतात, भरू लागतात. एकदा ती शेतभात.
या परिषदेच्या निमित्ताने पालखी घेऊन यायचे. पाहुण्यांचं स्वागत करावं. आवाज कमी करा. जय सहकार. जोरात आवाज झाला पाहिजे. जय सहकार. पतसंस्था चळवळीचा आवाज कमी करा. पतसंस्था चळवळीचा जोरात. आदरणीय बाबासाहेब पाटील मंत्री, आदरणीय मंत्री कोपऱ्यामध्ये दौंड आले. साहेब, मला सांगायला आनंद वाटतो, या विठ्ठलराव एकनाथराव विखे पाटील व्यासपीठाच्या समोर ही महाराष्ट्रातील सहकाराच्या चळवळीचे सर्व कार्यकर्ते आहेत आणि त्याच्याही पेक्षा महत्वाचं, या ठिकाणी हे स्वतः पैसे घेऊन आलेले आहेत, स्वतःच्या वाहनाला आलेले आहेत. एवढं सहकारावरती तमाम विश्वास या काकाजी कोयटेंच्यावरती ठेवण्याचा प्रयत्न या सहकार चळवळीतील सर्व संस्थांनी केलेला आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. दिंडी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये सहकाराचा जागर करीत जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. दोन्ही मंत्र्यांनी सहकाराची दिंडी खांद्यावर घेतली आहे. जय सहकार. पक्षरांगेमध्ये बसतील.
दोन्ही दिंड्या खाली घेऊया. अतिशय आनंद होतोय. सहकाराच्या या दोन दिंड्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरून आल्या आणि सहकार आयुक्त, सहआयुक्त यांच्या खांद्यावरती आम्ही परत ती दिंडी दिलेली आहे. काकाजी, आपण सगळ्यांच्या साक्षीनं त्यांच्यावरती या सहकाराची जबाबदारी सोपवलेली आहे.
माईक सन्मान्य पाटील साहेब, राधाकृष्णजी, हॅलो, माईक चेक. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. एकदा सगळ्यांनी जोरात आपण नारा लावला पाहिजे, जोरात पाहिजे. जय सहकार, जय सहकार.
फेडरेशनचे अध्यक्ष Kaka Koyate साहेब करीत आहेत. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा सहकार हा स्वागताचा कार्यक्रम संपन्न होत आहे. वाडेकर साहेब यांनी सुद्धा पुढे यायचं आहे. चांडे साहेब आलेले आहेत. मी शशिकला जोल्ले आमदार कर्नाटक आणि अण्णासाहेब जोल्ले खासदार, माजी खासदार यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती यायचं आहे. सन्मान आमच्या वतीने नेहमी छत्रछाया असणारे दुसरे आमचे आधारस्तंभ राधे साहेब चांडे साहेबांनी त्यांचा सन्मान करावा असं विनंती करतो. राधेश्याम चांडक, बाबासाहेब पाटील सहकार मंत्री यांचा सन्मान करीत आहे.
श्रीकृष्ण वाडेकर साहेबांचा सन्मान फेडरेशनचे महासचिव शशिकांत जाधव साहेब करतील. हॅलो, ॲक्युजन टेक्निकल डायरेक्टर सन्माननीय रणजित हेटियारांनी यांचं स्वागत साहेब करतील.
ही साईबाबांच्या पवित्र स्पर्शानं पावन झालेली तर नगरी निश्चितपणे आहे, परंतु डॉक्टर पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील महाराष्ट्रातील नव्हे भारतातील पहिला सहकारी साखर कारखाना ज्या भूमीमध्ये स्थापन झाला ती सुद्धा ही भूमी आहे. आणि त्या विखे पाटील घराणे माजी सहकार आयुक्त शैलेशजी कोथमिरे उपस्थित आहेत, त्यांचे मी स्वागत करतो. आणि मित्रांनो, आपल्याप्रमाणेच गुजरात आणि कर्नाटकमध्ये सुद्धा पतसंस्था चळवळ मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे गुजरात फेडरेशनचे अध्यक्ष सन्मान्य घनश्यामभाई अमीन या ठिकाणी हजर आहेत, त्यांचंही मी स्वागत करतो. कर्नाटक फेडरेशनचे अध्यक्ष डॉक्टर संजय होजमठ या ठिकाणी हजर आहेत, त्यांचंही मी स्वागत करतो. त्याचप्रमाणे व्यासपीठावर आत्ताच उपस्थित झालेले कर्नाटकचे माजी खासदार सन्मान्य अण्णासाहेब जोले, त्याचप्रमाणे कर्नाटकचे आमदार शशिकलाताई जोले यांचं देखील महाराष्ट्रातल्या पतसंस्था चळवळीच्या वतीनं मी स्वागत करतो. त्याचप्रमाणे आपली आंतरराष्ट्रीय संघटना Association of Asian Confederation of Credit Union त्याचे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर सन्मान्य रणजित हेत्तियाराची यांचंही महाराष्ट्रातल्या पतसंस्था चळवळीच्या वतीने मी स्वागत करतो. व्यासपीठावर अनेक आंतरराष्ट्रीय प्रतिनिधी उपस्थित आहेत, इतर राज्यातले प्रतिनिधी उपस्थित आहेत, शासकीय अधिकारी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आमच्या राज्य फेडरेशनमधील माझे सर्व सहकारी संचालक मित्रांनो, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले सहकार चळवळीतले कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो, आज सहकारी पतसंस्था चळवळीच्या इतिहासातला एक ऐतिहासिक दिवस समजावा लागेल की ज्यांच्या घराण्यामध्ये ज्यांनी सहकाराला जन्म दिला त्या घराण्याचे वंशज राधाकृष्णजी विखे पाटील या ठिकाणी आहेत, विद्यमान सहकार मंत्री सन्मान्य बाबासाहेब पाटील या ठिकाणी आहेत. मी सर्वात प्रथम राधाकृष्ण विखे पाटलांच्या बाबतीत बोलू इच्छितो. राधाकृष्ण विखे पाटील म्हणजे आमचे पतसंस्था चळवळीचे संकटमोचक आहेत असं आम्ही आतापर्यंत समजतो आणि ती वस्तुस्थिती आहे. मित्रांनो, अनेक प्रसंग मला आठवतात. मागे आवाज येतो सगळ्यांना? येत असेल तर आवाज हात वर कर. धन्यवाद, धन्यवाद सगळ्यांना. संकटमोचक मी राधाकृष्ण विखे पाटलांना अशा वेळी म्हणतो, ज्या ज्या वेळी पतसंस्था चळवळीवर संकट येतात त्यावेळेस आम्ही त्यांच्याकडे धावून जातो आणि विखे साहेब संकटमोचकासारखे आमच्या चळवळीच्या मागे खंबीरपणे उभे राहतात. मला आठवतं चार पाच वर्षापूर्वीचा एक प्रसंग, आमची कोपरगाव आणि राहता तालुक्यातली एक सातभाई मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँक अडचणीत आली. सहकार खात्याने त्यांच्यावर एटी एटची कारवाई केली आणि कोपरगाव आणि राहता तालुक्यातल्या जवळपास पतसंस्थांच्या एकशे साठ संचालकांवर फौजदारी कारवाई करा सुरू झाली. दोन ते तीन दिवसावर दिवाळी राहिलेली होती.
एकशे साठ संचालकांना अटक होण्याची भीती होती, सगळेजण फरार होण्याच्या मनस्थिती होते मध्ये होते. त्यावेळेस आम्ही विखे साहेबांकडे गेलो आणि विखे साहेबांनी आमच्या या सर्व कार्यकर्त्यांना वाचवलं, आमच्या पतसंस्था चळवळीला जीवदान दिलेलं आहे. असे एक ना अनेक प्रसंग या ठिकाणी मला सांगता येतील, पण फक्त संकटमोचक एवढाच मी त्यांचा उल्लेख करू इच्छितो. आत्ताच व्यासपीठावर गोदावरी अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या चेअरमन सन्मान्य राजश्रीताई पाटील या ठिकाणी आलेले आहेत.
माझ्याकडे एकच मोबाईल आहे, मला दुसरा नाही आणलेला मी. मग एकच मोबाईल त्याला म्हणा तू लाव, नाही तर मग नितीनकडून घे.
आठ हजार कोटी रुपयाचा संमिश्र व्यवसाय आहे त्यांचा. साहेब, एका चढ एक दिग्गज व्यासपीठावर आहे. तुम्ही जर रकमेमध्ये मोजले पन्नास हजार कोटी रुपयांचे चेअरमन या ठिकाणी व्यासपीठावर आहे.
माझा आहे ना, माझ्याकडे एकच आहे.
त्यानंतर मला आठवतं, कोरोनाचा काळ असो की नोटबंदीचा काळ असो, देवेंद्र फडणवीसांची भेट घ्यायची असो की अर्थमंत्री अरुण जेटलींची भेट घ्यायची असो, प्रत्येक वेळा विखे साहेबांनी मला त्या ठिकाणी घेऊन गेले, आमच्या अडचणी त्या ठिकाणी मांडण्याची संधी दिली आणि त्या संधीचं आम्ही निश्चितपणे सोनं केलं. साहेब, आज आपल्याच उपस्थितीमध्ये सन्मान्य सहकार मंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत. पाटील साहेब, राधाकृष्ण विखे साहेब आमचे संकटमोचक आहेत. तर आम्ही ज्या काही मागण्या आपल्याकडे करणार आहोत ते राधाकृष्ण विखे पाटील जो आदेश देतील तो आपण मान्य करावा अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो. खरं तर आम्ही ठरवलं होतं मित्रांनो, या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षामध्ये सहकार खात्याकडे वाडेकर साहेब काही मागायचं नाही. आम्ही जी काही सहकार दिंडी संपूर्ण राज्यामधून काढली होती, जवळपास पस्तीसशे किलोमीटरचा प्रवास स्वर्गीय धनंजयराव गाडगिळांच्या नावाने एक दिंडी आणि स्वर्गीय वैकुंठभाई मेहतांच्या नावाने एक दिंडी, या दोन्ही दिंड्यांचा संगम परवा प्रवरानगर या ठिकाणी स्वर्गीय विठ्ठलराव विखे पाटील यांच्या समाधी स्थळासमोर झालेला आहे. आणि या दिंड्यांचा आमचा उद्देश एक होता की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पतसंस्था चळवळीमध्ये जे थोडंसं नैराश्याचं वातावरण पसरलेलं आहे ते नैराश्य कार्यकर्त्यांचं दूर व्हावं, त्यांना प्रोत्साहन मिळावं, त्यांना बळ मिळावं, आमच्या पाठीमागं कोणीतरी आहे. त्याप्रमाणे जसं स्वामी समर्थ म्हणतात मी आहे तुझ्या पाठीशी, तसं राज्य फेडरेशन तुमच्या पाठीशी आहे, या भावनेनं आम्ही सहकार दिंडी आयोजित केली होती. आणि मला सांगायला आनंद वाटतो की या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षामध्ये सहकार खात्याने आणि आम्ही हातात हात घालून काम करायचं निश्चितपणे ठरवलेलं आहे. हा आजचा कार्यक्रम सुद्धा महाराष्ट्र शासन सहकार खातं आणि महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन आणि मल्टीस्टेट पतसंस्था फेडरेशन आणि आपली आंतरराष्ट्रीय संघटना या सर्वांच्या संयुक्त विद्यमानं होतोय. राज्यभर जी आम्ही सहकार दिंडी काढली या दिंडीचं स्वागत मोठ्या प्रमाणात सहकार खात्याच्या अधिकाऱ्यांनी देखील केलं. त्याचप्रमाणे आमच्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात या आमच्या दिंडीचं स्वागत केलं आणि महाराष्ट्रातल्या पतसंस्था चळवळीमध्ये एक उत्साहाचं वातावरण पसरलेलं आहे. खरं तर या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षामध्ये आम्ही ठरवलं होतं की सहकार खात्याकडे माग-, काही मागायचं नाही, परंतु सहकार मंत्री व्यासपीठावर आहेत, अप्पर आयुक्त व्यासपीठावर आहेत, तर मला थोडासा मोह आवरत नाही आणि माझ्या सगळ्या संचालकांनी सांगितलं आपल्या काही मागण्या का होईना आपण जरूर सहकार मंत्र्यांसमोर निश्चितपणे मांडाव्यात.
झाली त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही सहकार खात्याला विनंती केली की सहकार खात्याचा आशीर्वादाचा हात आमच्या डोक्यावर असला पाहिजे आणि तो आशीर्वादाचा हात आमच्या डोक्यावर देण्याचे आदेश आपल्याला द्यावे. साहेब, आपल्यालाही माहीत आहे आपलं कायदा कलम एकशे एक हे खरं तर जगातलं सर्वात प्रभावी वसुलीचं हत्यार आहे असं मी समजतो. परंतु यामध्ये काही अडथळे सुद्धा निर्माण होतात, प्रचंड अडथळे निर्माण होतात आणि राज्यातल्या सहकारी पतसंस्था चळवळ पतसंस्था अडचणी येण्याचं प्रमुख कारण जर काय असेल तर हे वसुलीमधले जे काही अडथळे आहेत हे साहेब प्रमुख कारण याच्यामधले निश्चितपणे आहे. काही कारणं इतरही असतील, आमच्यातल्या ज्या अपप्रवृत्ती आहेत त्यांचं आम्ही अजिबात समर्थन करणार नाही, उलट त्यांना कठोर अशा प्रकारची शिक्षा झालीच पाहिजे अशी आमची नेहमी मागणी आणि आमचा आग्रह त्यानिमित्त राहिले. ज्या चांगलं काम करणाऱ्या पतसंस्था आहेत त्यांच्या कामकाजामध्ये कुठं अडथळे निर्माण होणार नाही याचा सुद्धा प्रयत्न आपण केला पाहिजे. साहेब, व्यासपीठावर जे आंतरराष्ट्रीय प्रतिनिधी उपस्थित आहेत त्यांच्याशी आम्ही काही काल चर्चा केली, वेगवेगळ्या देशांच्या प्रतिनिधींची चर्चा केली. या सर्व देशांमध्ये आपापल्या देशांच्या फेडरेशन आहे आणि माझ्यापेक्षा आमचे आंतरराष्ट्रीय संघटनेचे सी ओ जास्त प्रभावीपणे सांगू शकले असते. प्रत्येक देशामध्ये जे काही फेडरेशन आहे त्यांच्या पाठीमागं सरकार खंबीरपणे उभं आहे, सहकार खातं खंबीरपणे उभं आहे. त्यामुळे त्या त्या देशातल्या फेडरेशन या अतिशय स्ट्रॉंग झालेल्या आहेत आणि त्यांनी त्यांच्या देशातल्या पतसंस्थांना सुद्धा अतिशय स्ट्रॉंग बनवलेलं आहे. जगामध्ये सर्वात चांगली चळवळ कोरिया देशामध्ये संबोधली जाते. कोरिया देशात साहेब फक्त आठशे पतसंस्था आहेत, पण त्या आठशे पतसंस्थांच्या माध्यमातून त्यांच्याकडे कर्मचारी किती आहेत हे जर तुम्ही विचारलं, ऐंशी कर्मचारी आठशे पतसंस्थांकरता आहे आणि आमच्याकडे सोळा हजार कर्म पतसंस्था आहेत साहेब. आणि आमच्या फेडरेशनकडे कर्मचारी जर विचारले तुम्ही पाच पूर्ण वेळ आणि एक अर्ध वेळ, साडेपाच कर्मचाऱ्यांमध्ये आम्ही अख्ख्या राज्याचं फेडरेशन चालवतो. याचं कारण आम्हाला उत्पन्नाचं साधन मिळालं पाहिजे. आमची एक विनंती आहे साहेब, राज्यातल्या सगळ्या पतसंस्थांनी फेडरेशनचं सभासदत्व स्वीकारलं पाहिजे. आणि मला मला आपल्याला सांगायला आनंद वाटतो की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठ व नियम एकोणीसशे एकसष्ट म्हणे स्थापन झालेली महाराष्ट्रातील ही आमची एकमेव फेडरेशन आहे, महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन. आणि आमच्यामध्ये इतका एकोपा आहे, आमच्या कधी निवडणुका होत नाही, एकोप्यानं निवडणूक होतात. या संस्थेचे संस्थापक वसंतराव शिंदे व्यासपीठावर हजर आहेत. एकोणीसशे नव्वद साली त्यांनी हे फेडरेशन स्थापन केलं, तेव्हापासून मी या एकोणीसशे नव्वद सालापासून या फेडरेशनवर संचालक आहेत. संचालकाच्या व्यतिरिक्त सहसचिव, महासचिव, उपाध्यक्ष आणि आता गेले सोळा वर्ष या फेडरेशनचा मी सातत्यानं अध्यक्ष आहे. आणि साहेब, माझी सुद्धा पतसंस्था आहे, पण राज्यातल्या सगळ्या पतसंस्था या माझ्याच संस्था आहेत असं मी समजून राज्यभर कायम भ्रमण करत असतो, प्रवास करीत असतो. त्र्याहत्तर वय झालेलं आहे माझं, बेचाळीस वर्षापासून डायबिटीस आहे, पण पतसंस्था हाच आमचा ध्यास आहे, पतसंस्था हाच आमचा श्वास आहे आणि त्या भावनेनं आम्ही या चळवळीमध्ये काम करत आहोत साहेब.
राज्य फेडरेशनचे अध्यक्ष आदरणीय काकासाहेब कोयटे आणि मल्टी स्टेट पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष सुरेशजी बाबळे साहेब या दोघांनाही विनंती करतो की आदरणीय राज्यपाल महोदयांचं स्वागत करावं. आदरणीय हरिभाऊजी बागडे साहेब, काकासाहेब कोयटे आणि सुरेशजी बाबळे, माननीय राज्यपाल महोदय हरिभाऊजी बागडे सरांचा स्वागत करतील. आदरणीय काकासाहेब कोयटे, राज्य फेडरेशनचे अध्यक्ष आणि मल्टी स्टेट पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष सुरेशजी बाबळे, राजस्थानचे राज्यपाल, पतसंस्था चळवळीशी ज्यांचं अत्यंत जवळचं नातं आहे ते आमचे सगळ्यांचे आदरणीय नामदार हरिभाऊजी बागडे साहेब यांचा सन्मान राज्य पतसंस्था फेडरेशनकडे होतो. जोरदार टाळ्या वाजवून स्वागत झालं पाहिजे. धन्यवाद महोदय.
पतसंस्था फेडरेशनच्या वतीनं आणि सहकार विभागाच्या संयुक्त विद्यमानाने केलेल्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले कार्यक्रमाचे उद्घाटक, आमचे मार्गदर्शक हरिभाऊजी बागडे साहेब, राज्यपाल राजस्थान, माजी सभापती महाराष्ट्र राज्य,
तुझं नेट काय जिओ आहे का?
कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ सहकारी, माझे मार्गदर्शक राधाकृष्ण विखे पाटील साहेब, ज्यांनी हा सर्व कार्यक्रमाचं आयोजन केलं, ते सर्व श्रीमान काकासाहेबजी कोयटे साहेब, अध्यक्ष राज्य फेडरेशन, कार्यक्रमाला उपस्थित असलेले शांतीलालजी सिंगी उपकार्याध्यक्ष, सुरेशजी बावळे साहेब मल्टीस्टेट, कार्यक्रमाला आमदार म्हणून उपस्थित असलेले आणि पतसंस्थेचे चेअरमन काशीनाथजी दाते साहेब, असोसिएट कर्नाटक फेडरेशनचे अध्यक्ष, त्यांच्यासोबत आलेल्या जयश्रीताई पाटील गोदावरी मल्टीस्टेट, शशिकला झोले आमदार कर्नाटक,
एअरटेल.
भारतामध्ये चांगल्या प्रकारचे एक पतसंस्था अर्बन बँक चालवणारे राधेश्यामजी चांडक साहेब, बुलढाणा अर्बन बँकेचे अध्यक्ष, या खात्याचे अधिकारी.
काका याची सतत मागणी करत राहतात. आज या साई चरणी, साई दरबारी पुन्हा एकदा काकांनी आपली झोळी निवेदनाच्या माध्यमातून मंत्री महोदयांकडे सादर केली आहे. आम्हाला सगळ्यांना खूप खूप अपेक्षा आहेत मंत्री महोदय की आमच्या या मागण्यांचा, आमच्या प्रश्नांचा आपण सकारात्मक विचार कराल. धन्यवाद.
पवित्र भूमी आम्ही सर्व
महाराष्ट्रातील सहकारी पतसंस्था
महाराष्ट्रातील सहकारी पतसंस्था चळवळीतील
चळवळीतील कार्यकर्ता म्हणून
कार्यकर्ता म्हणून
सन दोन हजार पंचवीस
सन दोन हजार पंचवीस
आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाच्या
आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाच्या
निमित्ताने शपथ घेतो की व माझे सर्व सहकारी
निमित्ताने व माझे सर्व सहकारी
पतसंस्था चळवळीत
पतसंस्था चळवळीत प्रामाणिकपणे काम करू.
प्रामाणिकपणे काम करू. माझी संस्था कुठल्याही परिस्थितीत अडचणीत येऊ देणार नाही.
माझी संस्था कुठल्याही परिस्थितीत अडचणीत येऊ देणार नाही.
माझ्या संस्थेत
माझ्या संस्थेत
भ्रष्टाचार होऊ देणार नाही.
भ्रष्टाचार होऊ देणार नाही.
सहकाराचे मूळ तत्वे
सहकाराची मूळ तत्वे लक्षात ठेवून
लक्षात घेऊन आम्ही कार्य करू.
आम्ही कार्य करू.
सहकार चळवळीची प्रतिष्ठा
सहकार चळवळीतली
वाढविण्यासाठी आम्ही पवित्र भावनेने
वाढविण्यासाठी आम्ही पवित्र भावनेने कार्यरत राहू.
कार्यरत राहू. महाराष्ट्रातील सहकारी पतसंस्थांची
महाराष्ट्रातील सहकारी पतसंस्थांची चळवळ
चळवळ जगभरातील सहकार चळवळीमध्ये
देशभरातील सहकार चळवळीमध्ये
क्रमांक एक ची होण्यासाठी
क्रमांक एक ची होण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
आम्ही काम करू. सहकार खात्याने घालून दिलेल्या
सहकार खात्याने घालून दिलेल्या
निषेधाचे माझ्या निर्देशाचे माझ्या पतसंस्थेच्या
निर्देशांचे माझ्या पतसंस्थेच्या कामकाजामध्ये
कामकाजामध्ये मी काटेकोर पालन करीन.
मी काटेकोर पालन करीन.
सहकार पतसंस्थांची
सहकारी पतसंस्थांची चळवळ
चळवळ सक्षम व संघटित
सक्षम
होण्यासाठी महाराष्ट्र राज्य सहकारी patsanstha
होण्यासाठी महाराष्ट्र राज्य सहकारी patsanstha federation
federation करीत असलेल्या प्रयत्नाला मी साथ देईन.
करीत असलेल्या प्रयत्नाला जय हिंद, जय सहकार, जय सहकार, जय सहकार.
जय सहकार.
धन्यवाद.